नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आजच्या चर्चासत्रामध्ये आपलं सरचे स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपले आभार मानतो. आज आपण जन्मांक 7 असलेल्या व्यक्तींना 2025 हे वर्ष कसे असणार आहेत, त्यांच्या आयुष्यात 2025मध्ये काय घडामोडी घडू शकतात याबद्दल चर्चा करणार आहोत. जन्मांक 7, ज्या व्यक्तीचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 7, 16, 25 तारखेला झालेला आहे त्यांचा जन्मांक 7 असतो. 7 अंक हा सुद्धा एक शुभ अंक मानला जातो. 7 अंक हा अंतप्रेरणा यांची खूप प्रभावी असते आणि यांना पुढे होणाऱ्या गोष्टींची अगोदरच चाहूल लागते. हा यांच्यातला अत्यंत विशेष गुण आहे. हा प्रत्येक अंकामध्ये दिसत नाही. त्यामुळे 7 अंकांची लोक आपल्या आयुष्यामध्ये खूप यशस्वी होताना दिसतात. त्याचप्रमाणे यांना शक्यतो दिखावा करण्याची आवड नसते. कोणतंही काम शांततेत करणे हे यांना फार आवडतं. शांत जरी दिसत असले तरी यांच्या अंगामध्ये एक हत्तीचं बळ असतं. कोणत्याही क्षेत्रातल्यांना काम दिलं तरी हे ते सहजतेने, चिकाटीने आणि शांतपणे करण्याचा प्रयत्न करत असतात. फॅमिलीबद्दल हे लोक खूप सतर्क असतात. आपले फॅमिली हेच आपलं जीवन असं ह्यांचं ध्येय असतं आणि म्हणून प्रथम प्रेफरन्स जो असतो तो आपल्या फॅमिलीला देत असतात. त्याचप्रमाणे यांचा आणखी एक विशेष गुण असतो की यांना स्पर्धात्मक यश खूप चांगलं मिळतं. म्हणजे कोणत्याही स्पर्धेमध्ये याचा अव्वल नंबर येऊ शकतो. त्या अनुषंगाने जर त्यांनी प्रयत्न केले तर त्यांना निश्चितच त्याच्यामध्ये फळ मिळू शकतात. आता आपण जर पाहिलं, अंतप्रेरणा प्रभावी म्हणजे इंट्युशन पॉवर खूप चांगली, अंगामध्ये हत्तीचं बळ आणि स्पर्धात्मक यश ह्या तिन्ही गोष्टी ज्यामध्ये एकत्र येतात तो व्यक्ती खूप प्रसिद्ध होऊ शकतो. असा एक व्यक्ती आपल्या भारत देशामध्ये घडलेला आहे, ते म्हणजे महेंद्रसिंग धोनी. या व्यक्तीमध्ये यांची जन्मतारीख 7 जुलैच आहे आणि त्यामुळे यांच्यामध्ये अंतप्रेरणा प्रभावी आहे, त्यानंतर हत्तीचं बळ आहे आणि शांत रीतीने ते त्यांचं काम करतात, त्यामुळे हे खूप प्रसिद्ध झाले. असेच कलागुण 7 अंकांच्या व्यक्तीमध्ये असतात. फक्त त्या कलागुणांना वाव मिळणं, त्यांना सपोर्ट करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि त्या अनुषंगाने जर आपण प्रयत्न केले तर त्यांना खूप चांगलं यश मिळू शकतं. त्याचप्रमाणे मैदानी खेळामध्ये सुद्धा यांना खूप चांगलं करिअर होऊ शकतं. त्यामुळे ज्या व्यक्तीची जन्मतारीख 7, 16 किंवा 25 आहे या व्यक्तींनी शक्यतो मैदानी खेळामध्ये किंवा स्पर्धेमध्ये जर भाग घेतला किंवा स्पोर्ट्समध्ये समजा करिअर करायचं निर्णय घेतला तर त्यांना अत्यंत प्रभावशाली निर्णय दिसून येतील. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये सुद्धा चांगले यांना वाव मिळत असते. फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा चांगली वाव मिळू शकते. फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर पाहिलं आपण तर रामगोपाल वर्मा, कतरीना कैफ, मीनाक्षी शेषाद्री, सैफ अली खान असे विविध चांगले गुण असलेले व्यक्ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत आणि त्यांना चांगलं यश सुद्धा मिळत आहे. त्याचप्रमाणे जर त्यांनी बिझनेसमध्ये सुद्धा करिअर केलं ते सुद्धा त्यांना लाभदायी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना चांगली फळं मिळू शकतात. 2024 साल हे ह्यांना ठीकठाक होतं, एवढं खास नव्हतं, परंतु 2025 या वर्षामध्ये 9 अंक शुभ असल्यामुळे यांना खूप चांगली फळं मिळणार आहेत. त्या अनुषंगाने आतापासूनच 7 अंकांच्या लोकांनी प्रयत्न चालू केले पाहिजेत. फक्त मे आणि जून महिन्यामध्ये थोडी विशेष काळजी घ्यावी लागणार आहे आणि कोणतंही काम 5, 14, 23 आणि 6, 15, 24 या अंकांवरती शक्यतो टाळावे, लांबचे प्रवास टाळावेत, महत्त्वाचे निर्णय टाळावेत. इतर सर्व अंक यांच्यासाठी शुभ अंक आहेत. फक्त 5 आणि 6 अंक यांना चांगली फळं देत नाही, त्यामुळे यांनी इतर तारखांना यांची काम केली पाहिजेत. 2025 मध्ये जे MPSC, UPSC चे एक्झाम असतात याच्यामध्ये जर यांनी प्रयत्न केला तर ह्यांना खूप चांगली त्यामध्ये खूप चांगलं त्यांना रिझल्ट येऊ शकतात. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा खूप चांगला काळ आहे. तर या अनुषंगाने जर प्रयत्न केले तर 7 अंकासाठी खूप चांगले निर्णय त्यांना घेता येतील. त्याचप्रमाणे यांचा शुभ अंक हा सफेद असतो, स्काय ब्लू कलर असतो, नेव्ही ब्लू कलर असतो. तर हे अंक जर त्यांनी वापरले तर खूप चांगली फळं मिळतील. 2025 मध्ये 7 अंक जास्तीत जास्त यूज करा, 9 अंक जास्तीत जास्त यूज करा, 1 अंक यूज करा, 3 अंक यूज करा. ATM pin code नंबरमध्ये हे अंक समजा आले, त्याची बेरीज जर 1 3 आली किंवा 7 आली, 9 आली तर खूप चांगली फळं 7 अंकांच्या लोकांना दिसून येतील. आपले नाव जर आपण 1 अंकावरती किंवा 3 अंकावरती घेतलं किंवा 7 अंकावरती किंवा 9 अंकावरती घेतलं तर त्यांना आणखी चांगले डिसिजन घेता येतील किंवा चांगले इफेक्ट त्यांना नक्कीच दिसून येतील. तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. 2025 साठी आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.